द्या त्यांच्याकडे बाळराजांना. हं? बाळराजांचं हित त्याच्यातच आहे. त्यांच्या ओठातून दूध सांडलं तरच ते धष्टपुष्ट होतील, नाहीतर ते कमजोर निपजतील आणि मग या दौडधुपीत त्यांचा टिकाव कसा लागणार?
आऊसाहेब, लेकरू दुसऱ्याच्या ओटीत घालायला मन धजावत नाही. बाळाला त्यांचा लळा लागेल, त्यांचा पदर धरून ते मोठे होतील. आम्ही फक्त नावापुरतेच राहू मग.
अव सिंहाचा छावा तो सिंहाचा छावा. मग तो कुठं बी वाढला, काय बी खाल्लं तरी येळ आली की डरकाळी फोडणारच. तसं बाळराजांची वळख तुम्ही हायसा, म्या काय दोन दिसाची हाय. द्या त्यांना इकडं आणि असलं काय बी मनात आणू नकासा.
बाळराजे यांच्या पदराखाली आणि तुमच्या नजरेखाली वाढतील. संस्कार तुम्हीच द्यायचे त्यांना. सई, द्या त्यांच्याकडे.
माझ्या मनामंदी बाई अवघ्यांच भलं व्हावं, बाळराजाचं बाळस समद्यानी बघत राहावं, बाळराजाचं बाळस समद्यानी बघत राहावं.
सईबाई साहेबांची पक्की खात्री पटली आणि त्यांनी विश्वास भरल्या डोळ्यांनी बाळराजांना धाराऊंच्या हाती दिलं. जिजाऊ साहेबांची चिंता कमी झाली. धाराऊंनी बाळराजांना आपल्या पदराखाली घेतलं. बाळराजांची भूक धाराऊच्या दुधावर पुरी होऊ लागली. पण नियतीनं आपला आसूड ओढलाच. सईबाई साहेब बाळंत व्याधीतून उठू शकल्या नाहीत. त्यांनी स्वराज्याचा आणि शिवाजी राजांचा निरोप घेतला तो कायमचा. अवघं स्वराज्य गहिवरलं.
बाळराजांनी मात्र धाराऊंच्या दुधावर बाळसं धरलं. धाराऊंचा पान्हा आणि धाराऊंची कूस दोन्ही धन्य धन्य झाले. धाराऊ केवळ दूध आई न राहता त्यांनी शंभूराजांसाठी आपलं सारं जीवन समर्पित केलं. वेळ प्रसंगी बाळ शंभूराजांसाठी तलवार उचलून लढायला देखील त्या मागं सरल्या नाही. याच धाराऊंनी आपली दोन्ही मुलं स्वराज्याच्या कामी दिली. त्यामध्ये सरनोबत अंतोजी गाडे व किल्ले राजगडच्या सुवेळा माचीचे नाईक रायाजी गाडे असे शूरवीर गाडे पाटील घराण्यात होऊन गेले. याच शूरवीरांनी पुढे भविष्यात हिंदवी स्वराज्याची जबाबदारी संभाजी राजांच्या खांद्याला खांदा देऊन समर्थपणे पेलली. ज्या सिंहाच्या छाव्यानं आपल्या अतुलनीय पराक्रमानं सुलतानांची तख्त हादरवून सोडली, स्वराज्य रक्षणाची जबाबदारी आपल्या खांद्यावर पेलून आपलं सर्वस्व स्वराज्याच्या पायी ठेवलं, तेच हे जगविख्यात छत्रपती संभाजी राजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.